आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात संध्या लाईव्ह अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी या अर्थसंकल्पावर पहिली प्रतिक्रिया देताना हा अर्थसंकल्प फुटल्याचं विधान केलंय पाहुयात अर्थसंकल्प जाहीर झाला की अर्थसंकल्प ज्या माजला जातो त्याच्या आधीच्या संबंधीची माहिती ही बाहेर येतात का ऑनलाईन ही फर त्याला म्हणतात अर्थसंकल्प होत्या काल अर्थसंकल्प मांडला पण त्याच्या अजून दिवशीच्या वर्तन करतात काय काय होणार आहे या संबंधीची माहिती आहे मला इतर वर्तांकरता तर माहिती नाही पण मुंबईच्या पेपरामध्ये की मुलींच्यासाठी शिक्षण न व्हावं हे आधी थापून आलं होतं याशिवाय महिलांना प्रत्येक दिवशी तीस ती रक्कम दिली जाईल हे थापून आलं होतं वाजेच्या प्रत्येक दिंडीला वीस हजार रोख दिले जातील हे मी आलं होतं अशा अनेक गोष्टी लहान तो मानण्याच्या हुदी बाहेर आल्या असते याचा अर्थ सत्य असा आहे की एक तर अर्थसंकल्प असं त्याची दृष्टता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेलेली नाही आणि दुसरीकडे समोर अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कुशीत येणार ना नाही याच्यासाठी खुलेशी तरतूद नाही अशा गोष्टींची मांडणी त्या के ठिकाणी केली आहे अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केली सब अर्थसंकल्प तीन महिन्यांनी हम्म विधानसभेची निवडणूक रस्त्यावर ठेवून मांडलेला आहे ज्या तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदी लोकांच्या मध्ये होतायला कित्येक वेळे लागतील कारण तरतूद करायची कमी रक्ती आणि प्रत्यक्ष सुचवायसाठी अधिक रक्कम दिली जाईल म्हणजे तुम्ही एकंदर जमा एकंदर महसुली सूट आणि एकंदर लागणारी आवश्यकता या तीन गोष्टींच्या आपल्या बघितले त्या आवश्यकतेच्या पेक्षा कितीतरी कमी रकेची उपलब्धता आणि म्हणून एका दृष्टीने हा अर्थसंकल्प लोकांना एक काही भयंकर करतो असं दाखवणार आहे पण माझी खात्री आहे की लोकांचा विश्वास त्याच्यावर नाही आणि दोन जी रेडी लायन्स सर्व्हिसचे जीव दुकास मेवी सवंज चले आज आहे. त्यांनी प्रतिक्रिया दिली की तरी इति शंकर लागत संध्या लाइव प्रतिनिधी रोहित दळवी कोल्हापूर ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला YouTube वर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.